आदरणीय गुरुजन आणि जमलेले सुजाण भक्त रसिक हो, आज एक छोटीशी कथा आपल्या पुढे मी सादर करते. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. नऊवारी पैठणी नेसलेल्या दोन स्त्रिया, कोणी राधा घ्या कोणी सीता घ्या असं करून छोट्याशा बालिकेला पाळण्याच्या वरून पाळण्याच्या खालून झुलवत होते. आज कोल्हापुरातील गोपजी देशपांडे आणि त्यांची बायको राधिकाबाई यांचा मोठा वाडा अगदी सजून धजून गेला होता. कारणही तसंच होतं, वेणाचं बारसं होतं ना. गोपजी पंत कोल्हापुरातलं एक मोठं प्रस्थ होतं. भरपूर शेतीवाडी, मोठा वाडा, गोठ्यामध्ये भरपूर गाईगुरं आणि जणू काही लक्ष्मी पाणी भरत होती. आणि गोपजी पंत आणि राधिकाबाई यांच्या मनाचीही भरपूर श्रीमंती ओसंडून वाहत होती. गोपजी पंतांना आदराचं स्थान होतं, कारण गावातल्या लोकांना पंचांग सांगणं, ज्योतिष सांगणं, आडल्या नडलेल्यांना मदत करणं आणि दरवर्षी चातुर्मासामध्ये एक नवीन ग्रंथ वाचायला घेणं आणि त्याचं निरूपण करणं, यामुळं गोपजी पंतांनी समाजामध्ये आदराचं स्थान प्राप्त केलं होतं. आधीची दोन मुलं अल्पायुषी ठरली होती आणि आज हे वेणा नावाचं कन्यारत्न त्यांच्या अंगणामध्ये बागडायला आलेलं होतं. छोटी वेणा होती छान, सात्विक, सुशील, सत्वगुणांची सगळी लक्षणं तिच्यामध्ये दिसत होती. वेणा सगळ्यांच्या कौतुकाचा विषय झालेली होती. घरामध्ये वंश परंपरेने रामोपासना चालत आलेली होती. छोट्याशा वेणानं लहान वयातच रामरक्षा, शिवमहिम्न, विष्णू सहस्रनाम सगळं मुखोद्गत केलेलं होतं. हळूहळू वेणा मोठी झाली, 10 वर्षाची झाली आणि त्या काळच्या प्रथेनुसार तिचं लग्न करण्याची वेळ आता जवळ येऊन ठेपली. मिरजेच्या सावकारांच्या मुलाचं स्थळ छोट्या वेणासाठी चालून आलं. नुसतं लग्न ठरलं नाही तर बघता बघता लग्न पारही पडलं, अगदी मोठ्या थाटामाटात. आणि ही छोटीशी वेणा बघता बघता मिरजेच्या देशपांडे सावकारांची सून झाली.
काही दिवसांसाठी ही वेणा माहेरपणासाठी म्हणून आली. माहेरच्या अंगणात 3-4 दिवस ती बागडत आहे तोपर्यंतच कानावर एक वाईट बातमी आली की ही छोटी वेणा विधवा झाली. त्यांचं लग्न हे भावला भावलीचं लग्नच ठरलं. संसार म्हणजे काय, लग्न म्हणजे काय, संसार कशाशी खातात, कुठल्याच गोष्टीची तिला कल्पना नव्हती. गोठ्यात बांधलेलं वासरू आणि त्या काळची बालविधवा यांचं जीणं एक समान होतं. पण वेणाचे सासू सासरे अतिशय प्रेमळ होते. वेणा घरातली सारी कामं बिनबोभाट पार पाडायची आणि दुपार झाल्यानंतर तुळशी वृंदावनापुढे एकनाथी भागवत, रामायण अशा कथा वाचायची. एका दुपारी अशीच ती भागवत कथा वाचत होती आणि दारात आरोळी आली, जय जय रघुवीर समर्थ. वेणानी चमकून मागे पाहिलं. दणकट बांध्याचा उंचपुरा पुरुष तिला जणू मारुतीरायाचा अवतारच वाटला. थांबा हं, भिक्षा घेऊन येते, वेणा म्हणाली. बाळ, तू हे काय वाचतेस? मी की नाही एकनाथ महाराजांनी लिहिलेलं भागवत आणि रामायण वाचते कधी कधी. तुला याचा अर्थ समजतो? अगदी थोडा समजतो, पण याचा पूर्ण अर्थ कधी समजेल आणि कोण समजावून सांगेल? आम्ही समजावू, तुम्ही समजवाल. आणि पाण्याचा बांध फुटावा तशी वेणाची प्रश्नांची सरबत्ती सुरू झाली. त्या रामदासाच्या लक्षात आलं, ह्या लहान मुलीचे प्रश्न सामान्य नाहीत, हिचा अधिकारसुद्धा खूप वेगळा आहे. वेणाच्या सासूबाईंनी रामदासांना भिक्षा घातली, दोघींनी त्यांना दंडवत केलं. रामदासांनी दोघींना आशीर्वाद दिले आणि रामनामाचं स्मरण करायला सांगितलं. छोटी वेणा कोल्हापूरला आपल्या माहेरी आली होती. त्या दिवशी गावात दवंडी पेटली गेली की चाफळच्या गोसावड्याचं कीर्तन आज देवळामध्ये आहे, सगळ्यांनी हजर राहावं. वेणा आपल्या आई वडिलांच्या बरोबर देवळात गेली. अरे छा, आपल्या सासरच्या घरी भिक्षा मागायला आलेला तोच हा चाफळचा गोसावळा दिसतोय. आणि रामदास स्वामींचं कीर्तन सुरू झालं. शब्दांची फटकेबाजी, गाण्याचं अफाट ज्ञान, टाळांचा कडकडाट आणि कीर्तन. छे, कीर्तन नव्हतंच, तो होता एक पाण्याचा प्रचंड धबधबा. जणू काही शंकराच्या जटेतून ती भागीरथी ओघानी वाहत होती. सगळे भक्तगण मंत्रमुग्ध झाले होते.
वेणाच्या आईबाबांनी कीर्तन संपल्यानंतर रामदास स्वामींना आपल्या घरी येण्याचं आमंत्रण दिलं. दुसरे दिवशी निवडक शिष्यगणांसह रामदास स्वामी गोपजी पंतांच्या घरी आले. त्यांनी वेणा आणि तिच्या आईबाबांना रामनामाचा अनुग्रह दिला, दासबोधाची प्रत दिली. आता छोट्या वेणाला आणखी एक खेळणं सापडलं होतं, दासबोध. आता इतर विषयांचं अध्ययन चालूच होतं, दासबोधाची भर पडली. तीही अभंग रचायला लागली, कीर्तन शिकायला लागली. नव्हे, आता ती कीर्तन करायलाही लागली. आता ही वेणा तरुण झाली आणि जेव्हा जेव्हा रामदास स्वामींचं कीर्तन असेल तेव्हा तेव्हा ती हट्टानं कीर्तनाला जाऊ लागली. अर्थातच तत्कालीन काही लोकांना ही गोष्ट खटकायला लागली. तरुण वयात कसला आलाय परमार्थ, अशी कुजबूज सुरू झाली. एकदा अंबाबाईच्या देवळात असंच रामदास स्वामींचं कीर्तन होतं. कीर्तन संपलं, रात्रीचे 12 वाजले आणि रामदास स्वामींचे शिष्य कल्याण, उद्धव, दिवाकर, रामदास स्वामी आणि वेणा यांच्यामध्ये चर्चा झडायला लागली. वेदांतावर चर्चा झाली. बघता बघता वेळ कसा निघून गेला कोणालाच पत्ता लागला नाही. अंबाबाईच्या देवळात सकाळच्या वेळी चौघडा वाजला आणि वेणा भानावर आली. अरे बापरे, सकाळ झाली. जगदंबेचं तिनं दर्शन घेतलं आणि ती लगबगीनं घराकडे परतली. पाहते तो काय, वाडा सर्व ग्रामस्थांनी भरून गेलेला आणि वेणाचे आईबाप कपाळाला हात लावून बसलेले. आत्तापर्यंत ठीक होतं हो, नुसती रात्रीच कीर्तन ऐकायला जायची, पण काल रात्री कीर्तनाला गेलेली वेणा सकाळ झाली तरी अजून परत आली नाही. तिच्या चारित्र्यावर, पावित्र्यावर शिंतोडे उडवले जात होते. हिच्यामुळं आमच्याही पोरीवाळी बिघडायच्या. वेणेनं हे सगळं ऐकलं आणि ती बाणेदारपणे म्हणाली, मीरेची जशी श्रीकृष्णावर भक्ती होती ना, तशीच रामरायावर आणि समर्थांवर माझी निष्ठा आहे, भक्ती आहे. मी ही मनानं आणि शरीरानं शुद्ध आहे, पवित्र आहे. काय ग तुझी कसली ती सात्विकता आणि पवित्रता? स्त्री जातीला कलंक लावतेस आणि मेली मीरेचं साथ चढवते. मीरेनं विष प्राशन केलं होतं, आहे का तुझ्यात ते सामर्थ्य? हो, मी विष पिऊन दाखवीन, तुम्ही म्हणाल तर सीतेसारखं अग्निदिव्य सुद्धा करून दाखवायला तयार आहे. चर्चेला उधाण आलं. जिद्दीला पेटलेल्या लोकांनी खरंच विषाचा पेला आणला आणि वेणा पुढे धरला. वेणानी दोन्ही हात जोडले, डोळे मिटले, रामाचं नाव घेतलं आणि तो विषाचा पेला प्राशन केला. रामाचं गुणगान ती करत होती. लोक बघत होते, बराच वेळ झाला, पण वेणाला काहीच फरक पडला नाही. वेणा अजूनच शांत, अजूनच पवित्र, अधिकच तेजस्वी दिसत होती आणि निंदकांचे चेहरे मात्र अजून अजून काळे ठिक्कर पडत होते आणि सभ्यतेचे बुरखे गळून पडत होते.
गोपजी पंत आणि राधिकाबाईंनी रामनामाचा घोष केला आणि काळ्याकुट्ट मेघातून जशी लखलखती वीज दणकावी कडकडावी त्याप्रमाणे समर्थ आणि त्यांचे शिष्य प्रवेश करते झाले. समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. आत्तापर्यंत निंदा करणारे सगळे सलज्ज झाले आणि त्यांनी रामदास स्वामींच्या पायावर लोटांगण घातलं. महाराज, आम्ही चुकलो, आम्हाला क्षमा करा. अरे, तुम्हाला क्षमा करणारा मी कोण? ज्या वेणाला तुम्ही त्रास दिलात तिची क्षमा मागा. आता लोक वेणाकडे धावले. ती म्हणाली, तुम्ही तर माझे हितचिंतक आहात. रामनामाचं सामर्थ्य तुमच्यामुळे सिद्ध झालंय. खरं तर तुमचेच माझ्यावरती खूप उपकार आहेत. आता रामदास स्वामींनी वेगळीच भिक्षा राधिकाबाई आणि गोपजी पंतांकडे मागितली. ते म्हणाले, तुमच्या दारी आज ही शेवटची भिक्षा. या वेणास मी चाफळपंथी घेऊन जातो. आणि दुसरे दिवशी रामदास स्वामी, कल्याण, उद्धव आणि ही वेणा चाफळच्या दिशेने मार्गस्थ झाली. काल निंदा करणारे लोक आज कोल्हापूरच्या वेशीपर्यंत त्यांना निरोप द्यायला आलेले होते. जणू काही निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि पाठोमाग चाललेली ही मुक्ताई जणू पंढरीची वेगळी वाट चोखाळत होती. वेणा आता कीर्तनही शिकली होती. सीता स्वयंवर हा ग्रंथ तिनं लिहून काढला. 7. धन्यवाद.